नमस्कार. शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजचा विषय तसं पाहिलं तर खूप महत्त्वाचा आहे. आज आपण पाहतोय बदलती जीवनशैली आणि त्या जीवनशैलीमुळं पहिला जो विकार सातत्याने होतोय आणि 10 घरामध्ये 7 लोक त्या आजाराने ग्रस्त आहेत, असा आजार कुठला? मधुमेह. तर आजचा आपला व्हिडिओ मधुमेह, ज्याला आपण डायबिटीज म्हणतो, शुगर म्हणतो, तर हे कशामुळं होतं, मधुमेह होण्याची कारणे, हा आजचा आपला विषय असणार आहे. मित्रांनो, आज तारीख 30 जानेवारी 2025, महात्मा गांधींची पुण्यतिथी. अहिंसेचे प्रतीक महात्मा गांधीजींनी अतिशय शांततेत भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मदत केली. आज त्यांचं निर्वाण झालं, ते हे जग सोडून गेले 30 जानेवारी, त्यांची आज पुण्यतिथी. शेवटचा शब्द त्यांचा हे राम म्हणून होता आणि त्यांची हत्या <clears throat> झाली. संयमाचे ते पुजारी होते. तर त्यांच्या स्मृतींना अभिवादन करून आज आपण आपला व्हिडिओ चालू करू. आजचा विषय तुम्हाला कळलाच असेल, मधुमेह होण्याची कारणे. बऱ्याच जणांची हे मागणी होती, ह्यावर काहीतरी आपण घ्यावं, तर आपण मागणीनुसार व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आज आपण समजून घेणार आहे मधुमेह होण्याची कारणे. मी श्रीकांत राणे, वेलनेस कोच म्हणून काम करतोय शिवात्मा फिटनेस ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि शिवात्मा हेल्थ केअर म्हणून जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपलं वेलनेस सेंटर देखील आहे. आणि ह्या माध्यमातून आपली एक डिजिटल फाईल राहावी आणि आपल्या दर्शकांशी, शिवात्माचे जे सभासद आहेत ह्या लोकांशी आपल्याला इंटरॅक्ट होता यावं आणि आपले एक चॅनल असावा, एक डिजिटल फाईल असावी आपल्या कार्याची आणि लोकांना आपण त्या पद्धतीने जास्तीत जास्त आरोग्यविषयक जागृती निर्माण करण्यासाठी आपण हा चॅनल उघडला आहे आणि विविध विषय आपण त्याच्याशी चर्चालाप आपण त्या ठिकाणी करत असतो. तर मित्रांनो, आजचा विषय मधुमेह होण्याचे कारणे, यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं हा विषय आपण समजून घेऊया. हे जे विकार आहे हा चयापचय प्रक्रियेशी संबंधित विकार आहे. आज आपल्या पोटाच्या भोवती पोटामध्ये जी काही वेगवेगळे अवयव आहेत त्या अवयवामध्ये यकृत आहे, स्वादुपिंड म्हणून आपण त्याला पेनक्रियाज म्हणतो, किडनी आहे ज्याला मूत्रपिंड म्हणतो, प्लीहा आहे. ह्या प्रत्येक अवयवाचं प्लीहा ज्याचं की काम आहे लाल पेशींची निर्मिती, यकृताचं काम काय आहे पित्त निर्मिती. आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर जो पाचकरस तयार होतो, आपण जे खातो ते डायरेक्ट पेशींना लागू होत नाही <clears throat> तर ते पाचकरसाच्या माध्यमातून पेशींना लागू होतं आणि तरच आपण ते पुढं त्या पेशींना ऊर्जा मिळते. स्वादुपिंडाचं कार्य काय? इन्सुलिनची निर्मिती. इन्सुलिन म्हणजे काय की आपण जे खातो त्यातून जी काही शर्करा निर्माण होते, ग्लुकोज, तर ते पेशींना इन्सुलिनच्या माध्यमातून घेता येतं. तर इन्सुलिन हे एक संप्रेरक आहे, तर त्याची निर्मिती स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज ह्या आपल्या पोटातील अवयवामध्ये होते. स्वादुपिंडाचं कार्य काय, जसं मेंदूचं कार्य काय की बाबा पूर्ण नियंत्रण ठेवणं, हृदयाचं काय की पंपिंग करून शरीराला रक्तप्रवाह देणं, फुफ्फुसाचं कार्य श्वासोच्छवासासंदर्भात कार्य आहे. तसं स्वादुपिंड पॅनक्रियाज त्याचं काम आहे इन्सुलिनची निर्मिती करणं, प्रमुख कार्य आहे. त्याची इतरही कार्य आहेत पण प्रमुख कार्य इन्सुलिन. तर त्याच्यावर आपण बोलणार आहे मधुमेह आणि इन्सुलिन हे आपल्याला माहीत आहे, पण नक्की त्यातलं कळत नाही नक्की विषय काय. तर मधुमेह होण्याची कारणे ह्या विषयावर आपण चर्चा करतोय. इन्सुलिनची निर्मिती करणारं स्वादुपिंड हा आपला पोटातील अवयव आहे. ह्या अवयवाच्या कार्यपद्धतीमध्ये बिघाड झाला का इन्सुलिनची निर्मिती पाहिजे त्या प्रमाणात होत नाही किंवा ते पूर्णपणे बंद होती. आणि मग त्यामुळं होतं काय, शरीरामध्ये जे आपण खातो, काय खातो, गोड पदार्थ खाण्यात येतात, साखरेचे पदार्थ खाण्यात येतात, केक खाण्यात येतो, बेकरीचे पदार्थ खाण्यात येतात, साखर, गूळ, मध हे पदार्थ आपण जर खाल्ले, अतिप्रमाणात खाल्ले, काय काय लोकांना चहा प्यायचा, अतिशय गोड चहा प्यायचा, तर त्यांना ते सवय झालेली असते. आणि मग त्यामुळं होतं काय की इन्सुलिन प्रॉपर न मिळाल्यामुळं रक्तातील साखर पेशींना मिळत नाही, रक्तातील साखरेचं प्रमाण वाढायला लागतं, म्हणजेच ग्लुकोजचं प्रमाण वाढायला लागतं. आणि हे प्रमाण किती मिळतं, 70 ते 130 हे साखरेचं प्रमाण रक्तातलं असावं. 130च्या पुढं तुमची शुगर गेली रक्त तपासणीमध्ये तर तुम्ही मधुमेह, डायबिटीज आणि शुगर हा विकार तुम्हाला जडला म्हणून समजा. आता काही काही लोकांचे विक्रमी आहेत, काही काही लोक 500, 600, 700, 450, काही काही लोकांचं माझ्या ऐकवात आहे काही 1000पर्यंत पण शुगर गेलेली आहे बघा. म्हणजे हे असं सगळं आहे. जनरली 350, 400, 450 अशी लोकं आपल्याला आजूबाजूला भेटतात की चहा घ्यायचा मला नको, मला शुगर आहे, हे कॉमन झाले. तर मित्रांनो, हे शुगर खूप भयानक आहे. हे आजार समजून घ्या. ह्या शुगरमुळं तुमच्या पेशी डॅमेज होतात. ह्या शुगरची तुमच्या शरीरामधल्या जखमा भरून येत नाही. शुगर तुमच्या शरीराला नीट काम करून देत नाही, तुमची प्रतिकारशक्ती कमी करते आणि नंतर बाकीचे पण विकार होतात. तर ही खूप भयानक आहे आणि ही 100% आपण ओळखून ती कमी केली पाहिजे. आपल्याकडं असे शुगर आहेत, आपण ते हाताळतोय आणि 100% काहींना रिझल्ट आला आहे, काहींना येतोय. तर पहिल्यांदा आपण पाहिलं की स्वादुपिंडातून निर्मिती होणारी इन्सुलिन, ते इन्सुलिनचं कार्यामध्ये बिघाड झाल्यावर, आता बिघाड का होतो, स्वादुपिंड इन्सुलिन का बनवना किंवा बनवते तर पुरेशा प्रमाणात का बनवना, तर तुमचा दिनचर्या, तुमची कमी झालेली प्रतिकारशक्ती म्हणजेच तुमचा व्यायाम नाही, शरीराची हालचाल नाही, तुमच्या कसल्याही पद्धतीचा व्यायाम नसल्या कारणामुळं तुमचं वाढतं वजन, वाढतो लठ्ठपणा, जी काही चरबी वाढते ती पोटात वाढते, पोटाच्या भोवतालच्या अवयवावरती वाढते, स्वादुपिंडाच्या आसपास जर चरबी वाढली तर त्याच्या कार्यात अडथळा निर्माण होतो. लक्षात घ्या, चरबी काय काय करू शकते. आपण म्हणतो ना फॅट लॉस खूप महत्त्वाचा आहे. हे जे संबंध बघा, स्वादुपिंड हे पोटातल्या अवयवामधलं एक अवयव, त्याचं काम इन्सुलिन तयार करणं, ते इन्सुलिनची निर्मितीमध्ये तुमचं वाढलेलं वजन, पोटाभोवतालची चरबी हानिकारक आहे, ती त्याच्या कार्यात अडथळा निर्माण करते. त्यामुळे इन्सुलिन प्रॉपर निर्मिती होत नाही, त्यामुळं रक्तातली साखरेचं प्रमाण पेशींना त्या ठिकाणी मिळत नाही, त्यामुळं तुमचं 130च्या पुढं प्रमाण गेलं का तुम्ही डायबिटीजचे होता. मग ह्याच्यामध्ये जे आपल्या सवयी आहेत, काय सवयी आहेत आपल्या, की किती वेळा जेवायचं, भूक लागली जेवायचं, नसली भूक खाणे, लठ्ठपणा, ह्या सगळ्या गोष्टीमुळं तुमची वाढते ती चरबी, आणि चरबी वाढलं का स्वादुपिंड त्या ठिकाणी कार्य करण्याचं प्रणाली त्याची बंद होते. इन्सुलिन मग काही लोक अशी बाहेरून टोचून वगैरे घेतात आणि ते त्यांना घ्यावंच लागतं, तेव्हा कुठं ते साखर नियंत्रणात येते. दुसरी गोष्ट अशी की मानसिक ताणतणाव, अपुरी झोप. तुम्ही जर मानसिक ताणतणावात असताल, अपुरी झोप मिळत असेल तरीसुद्धा तुमच्या ह्या हार्मोन्समध्ये बदल होतो आणि तुमच्या स्वादुपिंडाच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होतो. जास्त काळ जर तुम्ही तणावात असाल तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. आता मधुमेहाचे दोन प्रकार आहेत, एक टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 जो आहे तो लहान मुलांमध्ये, तरुणांमध्ये शुगरचं प्रमाण होतं, त्याला लठ्ठपणा किंवा पोटाभोवतालची चरबी हे कारण नाही आहे. पण जो टाईप 2 आहे <clears throat> ते प्रौढांमध्ये दिसून येतो आणि त्याच विषयावर आपण बोलतोय. ज्याचं साधारण 40-45 वजन गेलं, वय गेलं आणि वजन आयडियलच्या बाहेर गेलं का आपण त्याला शुगर होण्याची शक्यता जास्त असते. ज्याचा BMI, body mass index जे आपल्याकडं आहे कराड स्कॅनर, त्यातून आपण फॅट निश्चित करतो आणि त्याचाच BMI report आपण एक्सप्लेन करतो. तर तो बॉडी मास इंडेक्स हाही जास्त असेल तर तुम्हाला शुगर होण्याची दाट शक्यता असते. तर शुगर होण्याची ही महत्त्वाची कारणं आहेत. चयापचय प्रक्रियेमधलं स्वादुपिंडाचं कार्यामध्ये बिघाड तो होतो कशामुळं? हालचाल नाही, व्यायाम नाही, आहार जास्त गोड पदार्थ खाणे, आहार तुम्ही बेकरीचे पदार्थ, केक, मध, गूळ आणि तुमचा साखर, चहा ह्यातून तुम्ही घेता जास्त, तुम्ही त्या ठिकाणी फायबरचं प्रमाण कमी आणि फॅट आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त, म्हणजे सॉफ्ट ड्रिंक आपण म्हणतो, ते सुद्धा थंड पेय, सोडा ह्याने सुद्धा तुमची शुगर त्या ठिकाणी वाढू शकते. ही सगळी कारणं मित्रांनो ह्यामध्ये आहेत. आपण त्या सगळ्या पद्धतीने पाहिलं. आपल्याला फायबर कमी प्रमाणात घेणं हे सुद्धा इन्सुलिन किंवा शुगर वाढण्याचं कारण असू शकतं. फायबर आपण किती घेतलं पाहिजे? पुरुष असेल तर 30 ते 38 ग्राम, स्त्रिया असेल तर 21 ते 25 ग्राम आणि लहान मुलं असतील तर 15 ते 25, साधारणतः 12 वर्षापर्यंत तेवढं त्यांच्या शरीरात फायबर गेलं पाहिजे. फायबर म्हणजे काय, कशातनं मिळतं? तंतू, वनस्पतीजन्य जे पदार्थ आहेत, आहार्य तंतू त्याला आपण म्हणतो, ते कशातनं मिळतं फायबर? कडधान्य. कडधान्य आपण त्या ठिकाणी खाल्ली पाहिजे, डाळी खाल्ले पाहिजेत, पालेभाज्या खाल्ले पाहिजेत, गाजर खाल्लं पाहिजे, कोबी, शेपू, पालक, भोपळा, केळी, पेरू, अंजीर, मोसंबी, संत्री ह्यातून फायबर मिळतं. जे शुगरचे पेशंट आहेत त्यांनी हा आहार घेतला पाहिजे फायबरचा. आणि कमी काय केला पाहिजे? कार्बोहायड्रेटचा आहार कमी केला पाहिजे. म्हणजे काय, गोड पदार्थ जे तुम्ही जास्त खाताय, फॅटी पदार्थ जे खाताय, तळीव पदार्थ, तर ह्यामुळं तुमची चरबी वाढते. चरबी वाढली का ते तुमच्या पॅनक्रियाजला अडचण निर्माण करते, ते त्याचं कार्य कराना, ते इन्सुलिन देईना. म्हणजे असं झालं आहे की राज्य शासन अस्थिर आहे, त्यामुळे जिल्हा परिषदेला निधी नाही, जिल्हा परिषदेला निधी नाही, त्यामुळे ग्रामपंचायतीला निधी नाही, ग्रामपंचायतीला निधी नाही तर सगळ्यांनाच अडचणी. म्हणून ही सगळी शरीराची शरीर रचना नीटनेटके करायची असेल तर तुमचं राज्य शासन स्थिर ठेवा, स्थिर. ते राज्य शासन म्हणजे तुमची शरीर रचना आहे. तुमच्या शरीरात फॅट वाढून देऊ नका. तुमच्यातले बंडखोर लोक आमदार तयार झाले का वाटोळं झालं. एक कल्ली तुमचं नेतृत्व चाललं पाहिजे, त्यासाठी शरीरावर लक्ष द्या. <clears throat> अशा पद्धतीनं आहे. पॅनक्रियाजने काम थांबवलं का तुम्हाला आजार होतोय. सगळ्यात मी तर म्हणतो हार्ट हा आपला अवयव महत्त्वाचा आहे, पण आज हे निश्चित होतं आहे की इन्सुलिन जर शरीराला पॅनक्रियाजने दिलं नाही तर तुम्हाला शुगर होणार, आणि शुगर झाला का तुमची काय अवस्था होती, ज्यांना झाली त्यांना माहिती आहे. मित्रांनो, आग्रहाखातर आपण हा व्हिडिओ घेतला. जे पण आपल्याला टिपिकल माहिती होती आपण काय मिळवली ती सोप्या भाषेत ग्रामीण जनतेला कळावी आणि त्यांच्या आजाराची ओळख होऊन त्यांना कळावं की हे कशामुळं झाले, आणि जर आपल्याला प्रश्न कळला त्याचं उत्तर शोधता येतं आणि तुमच्या मदतीला शिवात्मा हेल्थ केअर आहे. आता पुढचा व्हिडिओ आपण असा घेणार आहे की हे जे उपाय काय आणि शुगर कंप्लीट बरी होती का आणि कशी होणार आहे, तर हे पुढच्या व्हिडिओत मी आपल्याला मित्रांनो सांगणार आहे. आज आपला हा विषय इथं संपला. कोणाला काही शंका असतील बोलत चला, कमेंट करा. आपला हा चॅनल त्या ठिकाणी आपल्या सेवेसाठी आहे. चलो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.